मला इथं असणारे आपले जे सर्व संघर्ष यात्री आहेत, तसेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं आलेले जे सर्व सामाजिक कार्यकर्ते, जे सकाळपासून साहेबांच्या प्रेमापोटी तसंच या आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे काही चुकीचं चाललंय, लोकशाहीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न काही शक्तींच्या माध्यमातून जो केला जातोय तो पटत नसल्यामुळे इथलं आपल्यातलेच अनेक सामाजिक कार्यकर्ते सकाळपासून उपोषण करत आहेत. तर या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना जे सकाळपासून उपोषण करत आहेत त्यांना मी विनंती करण्यासाठी आपल्या सर्वांच्या व तसंच महाराष्ट्राच्या वतीने मी इथं ते दिवसभर बसले त्यांचे आभार व्यक्त करतो. तसंच परत एकदा त्यांना मी विनंती करतो की मी आपल्या सर्वांसाठी इथं पिण्यासाठी सरबत आणलेलं आहे, तर ते तुम्ही घ्यावं. अहो भावनिक आहेत, भावनिक आहेत लोक, भावनिक आहेत, शांत. तर इथं या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं उपोषण मागे मागे घ्यावं. कुठे ज्यूस कुठे?
हे आंदोलन इथं उपोषणाच्या माध्यमातून या सर्व कार्यकर्त्यांनी जे केलं त्याच्या मागचा हेतू एवढाच होता की युवा संघर्ष यात्रेमध्ये जे सामान्य लोकांच्या हितासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचे आपण जे प्रश्न उचलले होते आणि त्या प्रश्नांमध्ये आपण जर खोलामध्ये गेलात तर लोकांना हाताला काम आणि पोटाला अन्न असे सर्व मुद्दे युवा संघर्ष यात्रेमध्ये घेतले होते. आणि त्या युवा संघर्ष यात्रेमध्ये जिथं आम्ही सर्वांनी मिळून आठशे किलोमीटरचा प्रवास या स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये तिथं असणाऱ्या स्वाभिमानी नागरिकांबरोबर केला, हे सर्व सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्राच्या वतीने लढण्यासाठी खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर युवा संघर्ष यात्रेमध्ये चालले आणि त्यांनी आज इथं उपोषण एका चांगल्या गोष्टी चांगल्या चांगल्या विचारासाठी केलं, त्यांचं मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. त्याच्याचबरोबर आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही इथं आलात, त्यासाठी सुद्धा एक तुमचा कार्यकर्ता म्हणून मी खरंच मनापासून आपले आभार व्यक्त करतो. बाहेर आल्या आल्या काही लोकांनी मला सांगितलं की राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये तिथं असणारे जे सर्व पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, काही लोकांचं तर राजकारणाशी काही घेणं देणं नव्हतं, अशा लोकांनी सुद्धा आपापल्या परिसरामध्ये लोकशाहीचा आवाज ज्या पद्धतीने दाबला जातोय, तसंच सामान्य लोकांच्या हिताचे जे मुद्दे आहेत, ज्याला आपण नेहमी मुद्द्याचं बोला असं म्हणतो, त्या मुद्द्यावर आज चर्चा केली जात नाही. म्हणून सामान्य लोकांच्या वतीने लढत असताना आपल्यातल्या काही लोकांवर जर कारवाई होत असेल तर ते सुद्धा त्या त्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांचे प्रश्न घेऊन तिथं ते लढले, कलेक्टरांना भेटले, तहसीलदारांना भेटले आणि तिथं सुद्धा त्यांनी आंदोलन केलं. त्यांचं सुद्धा मी मनापासून महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो की जनतेचा आवाज त्यांनी तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवला. तसंच इथं पोलीस प्रशासन असेल, मीडिया असेल व सर्व इतर प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांचा मी आभार व्यक्त करतो की दिवसभर आपण इथं थांबलात. त्याच्याच बरोबर आपल्या सर्वांबरोबर, कारण का शेवटी आपण पार्टीच्या ऑफिसच्या समोर बसलो आहोत, ज्या पद्धतीने आपलं कुटुंब असतं तसंच आपल्या पार्टीमध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते हे आपल्या कुटुंबाचे भाग असतात आणि आपल्या घरासमोर तुम्ही सर्वजण घरातले सदस्य म्हणून इथे आलात. या राज्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये आपलं हे जे मोठं घर आहे, आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चाललेलं, त्याचे सर्व कार्यकर्त्यांचे पुनश्च एकदा मी आभार व्यक्त करतो. माझ्याबरोबर असे काही लोक माझ्या कुटुंबातून आलेले आहेत, त्यांचं आणि राजकारणाचं काही दूर दूरपर्यंत काही नातं नाही, जे कुणी ऍक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये नाहीत, ज्याच्यामध्ये प्रतिभा आजी इथं आल्या होत्या, त्याच्याच बरोबर रेवती सुद्धा माझी बहीण इथं आली होती. खरं तर आदरणीय पवार साहेब आणि सुप्रियाताई इथं येऊ शकल्या असत्या, पण दोघांनी मला सांगितलं की तिथं कुटुंबियातले इतर जे सर्व लोक आहेत, पवार कुटुंबियातले असतील, राष्ट्रवादी परिवारातले सर्व कार्यकर्ते पदाधिकारी असतील, ते तर तिथे येतीलच, पण महाराष्ट्राचे कानाकोपऱ्यातून नागरिक सुद्धा तिथे येतील. पाटील जयंतराव पाटील साहेब इथं येऊन गेले, सुनील भुसारा असतील ते येऊन गेले, तसंच अनिल देशमुख साहेब असतील, चव्हाणताई दिवस दिवसभर इथे, शशिकांतजी शिंदे इथं येऊन गेले, राखीताई असतील, सर्वच पदाधिकारी आहेत. तर आता ह्याच्याबरोबर साहेब आणि ताईंनी सांगितलं की तू इथं त्यांच्याबरोबर तर लढ, तुमचे जे मुद्दे असतील ते मांड, पण ज्याच्यासाठी सुप्रियाताई खासदार झाल्या, त्यांच्या भागातलं लोकप्रतिनिधित्व त्या करतात, त्या भागातले प्रश्न हे पार्लमेंटमध्ये मांडण्याची जबाबदारी त्यांची तिथं असल्यामुळे आज बजेटचा दिवस असल्यामुळे महाराष्ट्राच्या हिताचे सुद्धा मुद्दे महाराष्ट्रातलं सरकार मांडत नसलं तरी सुद्धा सुप्रियाताई तिथं लोकसभेमध्ये महाराष्ट्राचा आवाज म्हणून तिथं ते मुद्दे मांडत आहेत. अमोलजी कोल्हे असतील खासदार, ते सुद्धा तिथं आहेत. आणि राज्यसभेमध्ये आपल्या अनुभवाचा फायदा हा महाराष्ट्राला आणि भारताला व्हावा त्यासाठी आदरणीय पवार साहेब एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची जी जबाबदारी असते, खासदार म्हणून जी जबाबदारी असते, तर ती दोघं तिथं महाराष्ट्राच्या वतीने बजावत आहेत. नाहीतर काही लोक नुसतं पदासाठी खासदार बनतात, आमदार बनतात, पण खऱ्या अर्थाने आपली जबाबदारी मनामध्ये ठेवून काम करण्याचं काम हे पवार साहेब आणि सुप्रियाताई आणि अमोल कोल्हे आणि सर्वच आपले खासदार तिथं करत आहेत. त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याच्याच बरोबर माझी पत्नी इथं आली आहे. ती इथं खरं तर राजकीय कुठल्याही कार्यक्रमामध्ये ती जात नसते, पण तिने मला सांगितलं, तू लढतोय, तुझ्यासाठी सर्व कार्यकर्ते आणि महाराष्ट्र लढतोय, मी तर तुझ्याबरोबर आहेच, मी सुद्धा तिथं तुझ्याबरोबर ईडीच्या ऑफिसपर्यंत येईल. माझे वडील जे समाजकारणामध्ये अनेक वर्षांपासून काम करतात ते सुद्धा आज इथं आले आणि अनेक असे मान्यवर माझ्याबरोबर आले. खरं तर मी कोणाचाच आभार व्यक्त करणार नाही, पण एकच सांगतो, तुम्ही जो काही सपोर्ट, जो काही पाठिंबा भक्कमपणे तुम्ही माझ्याबरोबर राहिलात त्याबद्दल मी आयुष्यभर मी ऋणी राहणार आहे. त्याच्याच बरोबर कर्जत आणि जामखेड ज्या भूमीने मला लढायला शिकवलं तिथून सुद्धा माझे कुटुंबीय म्हणजे माझे सर्व नागरिक म्हणजे माझे सर्व कार्यकर्ते ज्यांच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये मला माझी ओळख मिळाली असे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे आले, तुमचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. ज्या भूमीने मला जन्म दिला म्हणजे बारामती, बारामतीतून सुद्धा अनेक कार्यकर्ते इथं आले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आता प्रेस कॉन्फरन्स मला घ्यायची, काही गोष्टी मला इथं प्रेसच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत, त्यामुळे आपण इथं आलात, मी इथं आहेच. प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर गेल्या वेळेस जेव्हा ईडी ऑफिसमध्ये गेलो होतो तेव्हा अधिकाऱ्यांनी मला सहकार्य केलं, आज सुद्धा त्यांनी सहकार्य केलं, मी त्यांना सहकार्य केलं. जे काय कागदपत्र लागणार आहेत ते तिथं दिले आहेत. चोवीस तारखेला मला बोलवण्यात आलं होतं, त्यानंतर आज परत एकदा मला बोलवलं. आठ तारखेला तसं मला बोलवलं नाही, पण आठ तारखेला येऊन काही कागदपत्र तिथं द्यायची, ती कागदपत्र तिथं दिली जातील आणि अधिकाऱ्यांनी तिथं सांगितलंय की आठ तारखेला नाही तर आठ तारखेनंतर जर आम्हाला वाटलं तुम्हाला परत एकदा बोलवायचं तर आम्ही तिथं बोलू. मी एकच तुम्हाला सर्वांना सांगतो, आपण चूक कुठेही काय केली नाही. त्याच्याच बरोबर ईओडब्ल्यूचा काय झालं, कसं झालं, मीडियाच्या माध्यमातून एक तर मीडियाचे मी आभार व्यक्त करतो की वस्तुस्थिती मीडियाच्या माध्यमातून त्यांनी मांडली. खरं तर माझं सुद्धा लक्ष नव्हतं की ईओडब्ल्यूनी ज्या गोष्टीसाठी आज माझी एन्क्वायरी होती ते त्या सगळ्या एकदा त्याचा जो रिपोर्ट असतो तो रिपोर्ट हा कोर्टामध्ये त्यांनी फाईल केलेला आहे, त्याच्याबद्दलची माहिती मी विचारलेली आहे. पण ज्या पद्धतीने आता एन्क्वायरी सुरू आहे त्या एन्क्वायरीकडे बघितल्यानंतर असंच म्हणावं लागेल की या मुंबई शहरामध्ये कुठेतरी सोन्याचा एक हंडा लपवलाय असं काही लोकांनी सांगितलंय. त्यामुळे या कोपऱ्यात जा, त्या कोपऱ्यात जा, काही कर, काही विचारायचं विचारा, जे काय शोधायचं शोधा, पण हा लपलेला हंडा आणि कथित लपलेला हंडा कुठे हे शोधण्याचं काम काही लोकांकडनं केलं जाते असं मला बोलावं लागेल. पण एकच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि सातत्याने मी हेच सांगितलेलं आहे, व्यवसायामध्ये मी आधी आलेलो, नंतर मी राजकारणात आलेलो आहे. अनेक असे लोक आहेत जे राजकारणामध्ये आधी आलेले आहेत, नंतर व्यवसायामध्ये आलेले आहेत. त्यामुळे आज आम्ही विचारासाठी लढत आहोत. काही लोकांना जर वाटत असेल आणि खास करून राज्य सरकारमध्ये सत्तेत असणारे आज या महाराष्ट्रामध्ये काम करणारे अनेक नेत्यांना जर वाटत असेल की आम्ही घाबरलो, त्यांना एकच सांगून द्यायचंय, याच्या आधी जे घाबरले, जे पळून गेले हे सगळ्यांनी बघितलेले आहेत, पण खरी मराठी माणसं कधी पळून जात नाही हे आम्हाला दाखवायचं आहे आणि ते आम्ही सर्वजण तिथं दाखवणार आहोत. लढत असताना आज विचारासाठी लढायचंय, पण या विचारासाठी लढत असताना संघर्ष अटळ आहे आणि हा संघर्ष आपल्याला महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी केलं करायचा आहे आणि त्याची सुरुवात याच्या आधी आपण सर्वांनी मिळून केली आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. पण ही सुरुवात जी झालेली ती इथं थांबेल असे वाटत नाही, हे आपल्याला पुढे घेऊन जावी लागेल. लोकसभेचं इलेक्शन असेल त्याच्यामध्ये आपल्याला लढावं लागेल आणि दोन हजार चोवीसला खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारं सरकार जे महाराष्ट्राचा विचार करेल असं सरकार येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना आणायचं आणि त्यासाठी लढणं हे सुरू केलेलं आहे. पण अजून जोमाने लढण्याची जरूरत आहे, ते आपण सर्वांनी करावे एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो.
बच्चा जानता
आता जी प्रेस कॉन्फरन्स आहे त्याच्यामध्ये जे काही आपल्या आदरणीय मीडियाला असणारे प्रश्न आहेत त्याचे उत्तर मला द्यायचे. फक्त विनंती एवढीच आहे, गेल्या वेळेस आपण सर्व कार्यकर्ते प्रेमाने त्या मीडिया कॉन्फरन्समध्ये आलात, पण तिथं मोठा गोंधळ झाला, त्यामुळे मीडिया आणि ठराविक पदाधिकारी सोडले. तर कृपा करून मला कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना विनंती करायची की फक्त मीडिया आणि ठराविक पदाधिकारी यांनाच या प्रेस कॉन्फरन्समध्ये येऊ द्या, म्हणजे कुठेही आपल्या मीडियाला त्रास तिथं होणार नाही. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे, मीडियाचे, पोलिसांचे, अधिकाऱ्यांचे, या सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.